जो काही
मिनिटांच्या नंतर आलाय सर
जयभीमची जी क्रांती आहे, जयभीमचा जो संघर्ष आहे तो या निमित्तानं मांडलेला आहे आणि ते लातूरमध्ये लातूर येथील प्रेक्षकांना हा चित्रपट पाहण्यासाठी विनंती करण्यासाठी आलेले आहे.
पाच मिनिटं या म्हणून आलो. येऊ का लगेच? हा, येतो, लगेच येतो.
लातूरमध्ये त्यांची टीम आलेली आहे. आज आमचे गुरु डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, जे राष्ट्र ऑल इंडिया भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, सर्व भिक्खू संघ आहे, निर्मिती प्रमुख आपले गाडेसाहेब आहेत, सर्वच लातूर येथील कार्यकर्ते, नगरसेवक, पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या जय भीम पॅंथर एक संघर्ष चित्रपटाला आम्ही शुभेच्छा देतो आणि समस्त लातूरकरांना जय भीम पॅंथर एक संघर्ष हा जो काही चित्रपट आहे तो सर्वांनी सिनेमागृहामध्ये येऊन पाहावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपल्या समाजाचा जो काही संघर्ष आहे तो संघर्ष आपल्या येणाऱ्या पिढीला कळणं आवश्यक आहे.
जय शिवराय, जय भीम लातूरकर. आज मी आहे आपल्या लातूरमध्ये वंदनीय भंते संघ यांचा आशीर्वाद घेतला आहे. तरी जय भीम पॅंथर एक संघर्ष याच्या प्रमोशनासाठी आमची टीम इथे आली आहे. तरी आपल्याला माहीतच असेल मोबाईलद्वारे की जय भीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे जे आहेत प्रमुख आपले वंदनीय भदंत शिलबोधी थेरो यांच्या आशीर्वादाखाली या चित्रपटाची निर्मिती झाली आहे. तरी याचे डायरेक्टर, लेखक, दिग्दर्शक निशांत नाथाराम दापसे, मॅनेजर आमचे ई पी जे आहेत बाबासाहेब पाटील, प्रकाशदादा शिनगारे, अशी समस्त टीम व आपल्याला माहीतच असेल हास्य जत्रेचे आमचे गौरव मोरे याच्यात प्रमुख भूमिकेत आहेत, मिलिंद शिंदे सर आहेत, चिन्मय उदगीरकर व सोनाली पाटील असं भरघोस कलाकाराने सजलेला हा जय भीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट प्रत्येक कार्यकर्त्यांचा संघर्ष दाखवणारा चित्रपट आहे. तरी आपण सर्वांनी हा चित्रपट आपल्या जवळचा सिनेमागृह आहे पी व्ही आर, तिथे जाऊन आपण बघावा व हा चित्रपट सुपरहिट करावा अशीच मी आपणासमोर विनंती करतो. आणि मला खात्री आहे लातूरकर हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी तर रिलीज होतच आहे, परंतु अकरा एप्रिल ते अकरा मे पर्यंत हा चित्रपटाची हाऊसफुलची हाऊसफुलची जी पार्टी असते ही तिथे ही तिथे दिसली पाहिजे अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, संघर्ष करू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
जय भीम,
जय भीम,
जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.